नमस्कार, आज आपण बीटरूटपासून छान अशी रेसिपी बघणार आहोत, जी की आपण मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता आणि दुपारच्या लंचसाठी सुद्धा बनवू शकता आणि डाएटसाठी सुद्धा बनवू शकता. एवढी मस्त आणि सिंपल रेसिपी आहे आणि खूप पौष्टिक आहे. तर इथं आपण एक वाटी कट केलेलं बीट घेतलं आहे, त्याची वरची साल काढून घ्यायची आणि अशा फोड्यांमध्ये कट करून घेतले. एक वाटी बीट घ्यायचं, त्यामध्येच आपण 4 इथं लसूण पाकळ्या टाकून घेणार आहोत. 2 हिरव्या मिरच्या कट करून टाकायच्या. मिरच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. एक पाव चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि याचं वाटून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरवरती. अगोदर पाणी न टाकताच वाटून घ्यायचं, नंतर त्यामध्ये पाणी टाकून त्याची पेस्ट बनवून घ्यायची. छान स्मूद अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर इथं आपली पेस्ट बनवून तयार झाली. कलर खूप सुरेख दिसतोय आपल्या पेस्टचा. बीट असल्यामुळं नॅचरल कलर खूप छान दिसतो. तर इथं आपण 2 कप गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्येच एक 2 चमचे आपण तीळ टाकले. तिथं थंडीसाठी ना तीळ खूप महत्त्वाचे असतात, खूप हेल्दी असतात, त्यामुळं आपण इथं तीळ टाकून घेतलेत. त्यामध्येच 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा धनेपूड आणि थोडंसं टेस्ट येण्यासाठी गरम मसाला टाकला आहे. आणि आपला पराठा खुसखुशीत होण्यासाठी ना इथं फक्त 2 चमचे बेसन वापरले आणि 2 चमचे दही टाकून घ्यायचं. दही नसेल ना वापरायचं तर तुम्ही थोडासा लिंबाचा रससुद्धा टाकू शकता. लाल तिखट टाकायचं आणि आपण जी पेस्ट बनवून घेतली ना ती टाकून मिक्स करून घ्यायची. आणि पेस्टमध्ये छान गोळा बनवून तयार होतो. वरतून पाणी टाकण्याची अजिबात गरज पडत नाही, पण जरी एखाद्या वेळेस एखादा चमचा कमी जास्त लागू शकतो. तर याचा आपण जसं आपण चपातीसाठी पीठ मळून घेतो ना तशा प्रकारचं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पण घट्ट नको आणि जास्त पण पातळसर नको. तर पीठ आपलं व्यवस्थित मळून झाले. आता याला ना आपण व्यवस्थित मळून घ्यायचं आणि याला एक 15 मिनटं झाकून ठेवायचं. तर 15 मिनिटानंतर इथं आपण पराठे बनवून घेणार आहोत. तर जेवढा आपला पराठा बनवायचा आहे ना तेवढा गोळा काढून घ्यायचा पिठामधला. याला थोडंसं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं.
आणि याचे आपण पराठा लाटून घेणार आहोत. आता तुम्ही अशाच प्रकारे सुद्धा गोल पराठा लाटू शकता किंवा त्रिकोणी किंवा चौकोनी, तुम्हाला जशा प्रकारचा पराठा आवडतो त्या प्रकारचा तुम्ही लाटू शकता. इथं छोटासा पराठा लाटून झालाय. आता काय करायचं, छान असं खुसखुशीत आणि घडी पडण्यासाठी ना मस्त आतून पदर सुटण्यासाठी इथं आपण तेल लावून घेणार आहोत. अगोदर घडीचा पराठा बनवून घेणार आहोत आपण. म्हणजे पराठा जो आहे ना जास्त चिवट लागत नाही, चवीला छान लागतो. तर अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं, थोडंसं गव्हाचं पीठ कोरडं भुरभुरायचं, नंतर अशा प्रकारे घडी बनवून घ्यायचे. जसं आपण चपाती लाटण्यासाठी करतो ना घडीची चपाती, त्याचप्रमाणे पीठ लावून घ्यायचं आणि पराठा बनवून घ्यायचा. आता तुम्ही त्रिकोणीसुद्धा ठेवू शकता किंवा अशा प्रकारे गोलसुद्धा बनवू शकता. तर इथं मी गोल पराठा बनवून घेणार आहे. तर लाटून झाला आपला पराठा. व्यवस्थित सर्व बाजूने एकसारखा लाटून घ्यायचा आणि अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा. तर हलक्या हाताने लाटून घेतल्यामुळं ना घड्या छान पडतात, पदर छान सुटतात त्याला, त्यामुळं अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा. तर इथं आपला पराठा लाटून झालाय. मध्यम आकाराचे पराठे बनवून घेतलेत मी. आता आपण भाजून घेऊया त्याला. तवा छान गरम करून घ्यायचा. एका साईडने भाजून घ्यायचा अगोदर आणि दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घ्यायचा आहे. छान असा हळूहळू फुलतोय आपला पराठा आणि सगळीकडे प्रेस करत करत भाजायचा, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजला जातो. जास्त पण याला डाग पडू देऊ नका, जास्त डाग पडले ना तर पराठा छान दिसत नाही, त्यामुळे भाजलासुद्धा गेला पाहिजे सगळ्या बाजूने आणि मस्त खमंग आणि खुसखुशीतसुद्धा झाला पाहिजे पराठा. त्यामुळे मध्यम गॅसवरती खुसखुशीत पराठा भाजून घ्यायचा. याला तुम्ही तूप किंवा बटर लावू शकता किंवा तेलसुद्धा वापरू शकता. नसेल तर तुम्ही डाएट करत असाल ना तर अशा प्रकारे नुसता पराठा भाजून खाल्ला तरी खूप छान लागतो. तर अशा प्रकारे ना आपण सर्व पराठे लाटून घेऊन छान असे भाजून घेणार आहोत. आता हे तुम्ही कुठल्याही भाजीसोबत, रायत्यासोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता, चवीला खूप छान लागतात. तर मुलंसुद्धा खूप आवडीने खातील अशा प्रकारे नक्की बनवा, टिफिनलासुद्धा देऊ शकता. तर रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगू शकता.